आज दिनांक आहे वीस मे, सकाळचे अकरा वाजत आहेत. आज आपण वीस मे ते पंचवीस मे पर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर अरबी समुद्रात या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे आणि याचं उद्या किंवा परवा डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल. याच्यामुळेच राज्यात या सिस्टीममुळेच कोकण किनारपट्टीवर पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. पुढील दोन ते तीन दिवसात उद्यापासून कोकणात पावसाची शक्यताही जास्त राहील. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून मागील काही दिवसापासून सक्रिय आहे. सध्याच्या सकाळी दहा दहा वाजताच्या सॅटेलाईट इमेजनुसार महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात विशेष पावसाचे ढग कुठेच नाही आहेत. इकडे अकोला असेल, अकोल्याचा उत्तर भाग, याच्यानंतर जळगाव उत्तर भाग, बुलढाणा उत्तर भाग, नाशिकचा उत्तर भाग आणि नंदुरबार, धुळे या भागातून ढगाळलेलं हवामान आहे. तसेच परिस्थिती सातारच्या काही भागात, पुण्याच्या काही भागात, याच्यानंतर सोलापूर, सांगलीच्या काही भागात सध्या ढगाळलेलं हवामान आहे. पण हे जे ढग आहे ते काही पाऊस देणारे नाही आहेत. मात्र दुपारनंतर राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी ढगांची निर्मिती होईल आणि मेघगर्जनेसह वेगवेगळ्या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा वीस मेचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर एकवीस मे ते पंचवीस मे पर्यंतचा. आज काय परिस्थिती राहील वीस मे रोजी, तर आज सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, कोल्हापूर हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी हा पाऊस सक्रिय होईल. तशीच परिस्थिती सोलापूर, बीडचे पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा, गडगडाटी पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी या भागातून राहील. रायगड, ठाणे, पालघर, मुंबई दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागातून राहील, पण सार्वत्रिक असा या भागातून पाऊस नसेल. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, जालन्याचे पूर्व भाग हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा गडगडाटी पावसाचा अंदाज आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल.
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी पाऊस राहील, पण विशेष पावसाची शक्यता किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता विदर्भातील ह्या जिल्ह्यातून आजसाठी म्हणजेच वीस मेसाठी नाही आहे. यानंतर एकवीस मे, एकवीस मेला काय परिस्थिती राहील तर एकवीस मेला कोकण विभाग आणि मध्य पश्चिम महाराष्ट्र या भागातून पावसाची शक्यता जास्त प्रमाणात राहणार आहे, कारण डीप डिप्रेशनची इंटेन्सिव्हिटी एकवीस मे रोजी वाढेल त्याच्यामुळे. तर एकवीस मेला सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून मुसळधार पावसाचा अंदाज राहील एकवीस मे रोजी. तसेच ठाणे, पालघर, मुंबई या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज एकवीस मे रोजी रात्रीच्या रात्रीनंतर वाढेल. उद्या म्हणजेच एकवीस मेच्या रात्रीनंतर वाढेल. तसेच सोलापूर, अहिल्यानगर, बीडचे पश्चिम भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या पट्ट्यातून सुद्धा दुपारनंतर गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी हा पाऊस राहील, सार्वत्रिक असा नसेल. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना, परभणी हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून गडगडाटी पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे एकवीस मे रोजी, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तरच पाऊस राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, कुठेतरी स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्या क्षेत्रासाठी हा पाऊस सक्रिय राहील, बाकीचे भाग कोरडे राहतील, विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. यानंतर बावीस मेला काय परिस्थिती राहील तर बावीस मेला सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील बावीस मे रोजी. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हे जे सर्व जिल्हे आहेत मेघगर्जनेसह दुपारनंतर पावसाचा अंदाज राहील, पण सार्वत्रिक असा नसेल. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मुसळधार पावसाचा अंदाज या भागातून राहील. तसेच अकोला, वाशिम, हिंगोली या तीन जिल्ह्यात बुलढाण्याचे पूर्व भाग या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर आणि अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाचा अंदाज राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता विदर्भातील या जिल्ह्यातून बावीस मे रोजी सुद्धा नाही आहे. यानंतर तेवीस, चोवीस आणि पंचवीस मे या तीन दिवसात सुद्धा पावसाचा जोर आहे तो सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातून पावसाचा जोर, जी पावसाची इंटेन्सिव्हिटी आहे ती या भागातून जास्त राहील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, बीड, परभणी, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर हे जे जिल्हे आहेत दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी राहील तेवीस, चोवीस आणि पंचवीस मे रोजी. विदर्भात विशेष पावसाची शक्यता नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाचा अंदाज आहे, सार्वत्रिक असा नसेल. आणि मधले जे जिल्हे आहेत अकोला, वाशिम, नांदेड, परभणी, हिंगोली हे जे जिल्हे आहेत, बुलढाणा या भागात सुद्धा तशीच परिस्थिती. स्थानिक ढग निर्माण झाले तर थोडक्या क्षेत्रासाठी पाऊस राहील. विशेष पावसाचा अंदाज किंवा सार्वत्रिक पावसाचा अंदाज या पट्ट्यातून तेवीस, चोवीस आणि पंचवीस मे रोजी नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज वीस मे ते पंचवीस मेपर्यंतचा. त्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने आज ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी वीस मेसाठी दिलेला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. यानंतर जळगाव, बुलढाणा, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती तसेच यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मध्यम ते एखाद दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाजचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. विदर्भात सुद्धा येलो अलर्ट आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. पण आपल्या अंदाजानुसार विदर्भात काय सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तर हा झाला वीस मे ते पंचवीस मेपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.